मला वाटतं तिला जन्मठेप झालं पाहिजे पूजा खेडकरला. तिला जे जे काही SDO, तहसीलदार जे जे जबाबदार आहे, UPSCमध्ये जर असं होतं तर मग आता राहिलं काय? तिकडे हायकोर्टाचे निकाल बदलायला लागले. UPSC सारखी संस्था जर अशा प्रकारची वागत असेल तर त्यालासुद्धा दंडात्मक कारवाई आणि आता तातडीनं तिची सर्व्हिस बाहेर काढून तिला जन्मठेपपर्यंत पोहोचवलं पाहिजे. पुन्हा असा कोणी गुन्हा करणारच नाही अशा प्रकारची व्यवस्था केली पाहिजे. हा प्रकार खूप चालू आहे. याच्यावर मला वाटतं मी मागे पण बोललो होतो. मी दिव्यांग अभियानाचा अध्यक्ष आहे. मी काही मंत्री गिंत्री दर्जा नाही आहे, मी अध्यक्ष आहे. फक्त गावागावात जाऊन मेळावे घ्या, त्यांच्या तक्रारी घ्या, ते लोकांना सांगा, पण अधिकार काही आम्हाला दिले नाही. परंतु यामध्ये आपण आता एक समिती गठीत करतो आहे का असे जे काही आहे जे अशा वेगळ्या पद्धतीनं किंवा फसवणूक करून दाखले घेतल्या यांच्यावर कायदेशीर कारवाई 400, 300, 420 सहित आता नवीन कलम बदलली फसवणुकीचे, हे सगळे गुन्हे दाखल होईल. खरा दिव्यांग मागं राहता कामा नये. जशी पूजा खेडकर दिव्यांग नसताना तिनं जो लाभ घेतला असे झारीतले शुक्राचार्य भरपूर आहेत, ते शोधून काढू.